आज आपण बघत आहे घरात उपयोगी पडणाऱ्या खूप महत्त्वाच्या टिप्स. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, अशा प्रकारचे जे प्लास्टिकचे डबे असतात ते आपण घरात जमा करून ठेवतो. कोणाला जर काही वस्तू द्यायची असली, जसं की काही पॅक करून द्यायचं असलं तर अशा डब्यांचा आपण उपयोग करतो. पण असे जर डबे घरात नसले की वेळेवर गोंधळ होतो. घरचे सुद्धा डबे आपल्याला खाली करून द्यावे लागतात आणि पुन्हा ते डबे परत केव्हा येईल याची वाट सुद्धा बघावी लागते. जसे की आपल्याला कधी दवाखान्यामध्ये किंवा कोणाच्या घरी काही पॅक करून द्यायचं असलं तर वेळेवर डबे दिसत नाही म्हणून गोंधळ उडतो. मग अशा वेळेस काय करायचं, अशा प्रकारचे जे सिल्वर पाऊच असतात ते घरी आणून ठेवायचे. याच्यामध्ये असे सिल्वर पाऊच शंभर रुपयाला शंभर येतात. अशा प्रकारे हे छोट्या साईजचे किंवा मोठ्या साईजचे सुद्धा येतात. याच्यासोबत तुम्हाला एखादं रबरचं पॅकेटसुद्धा आणावं लागेल. याच्यामध्ये कुठलीही वस्तू चांगल्या प्रकारे पॅक करून तुम्ही देऊ शकता. या पॅकेटमध्ये आपण कुठलीही वस्तू जसं की वरण भात, भाजी हे सुद्धा पॅक करून देऊ शकतो. असे पॅकेट मी नेहमीच घरी ठेवते. अशा प्रकारे हे जर सिल्वर पाऊच तुमच्याकडे असेल तर तुमचा वेळेवर गोंधळ होणार नाही. तुम्ही पटकन यामध्ये कुठली वस्तू पॅक करून देऊ शकता. आता आपण बघूया आपले दुसरे टिप्स. जेव्हा आपण बेडवर बेडशीट टाकायची असते तर कधी आपल्याला एक पिलो कव्हर दिसते तर दुसरी दिसत नाही आणि कधी कधी तर दोन्ही पिलो कव्हर दिसत नाही आणि नुसता गोंधळ होतो. इकडे तिकडे शोधाशोध करावी लागते. मग अशा वेळेस काय करायचं, एक पिलो कव्हरच्या अंदर बेडशीट आणि दुसरी पिलो कव्हर घालून ठेवायची, अशी घडी करून ठेवायची. म्हणजे जेव्हा आपल्याला बेडशीट टाकायची असेल तेव्हा दोन्ही पिलो कव्हर आपल्याला पटकन सापडतील, आपला गोंधळ होणार नाही. आता बघूया आपली तिसरी टिप्स. प्रत्येकाच्या घरामध्ये सॉक्स दिसत नाही, एक सॉक्स दिसतो तर दुसरा दिसत नाही, असा गोंधळ उडतो. मग अशा वेळेस काय करायचं, एक सॉक्स घ्यायचा आणि त्याच्यामध्ये दुसरा सॉक्स घालून ठेवायचा, म्हणजे त्याची जी जोडी आहे ती आपल्याला पटकन भेटेल, वेळेवर आपला गोंधळ होणार नाही. जर आपल्याला सॉक्स पाहिजे असेल तर त्याची जोडी आपल्याला पटकन मिळेल. एखाद्या डब्यामध्ये भरून असे सॉक्स ठेवून द्यायचे, म्हणजे वेळेवर आपला गोंधळ होणार नाही आणि जे तुमचे सॉक्स आहे, मोजे आहे ते लवकर सापडतील. आता बघूया आपण आपली पुढची टिप्स. घरामध्ये आपल्या ज्या हेअर क्लिप्स असतात त्या इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडून असतात आणि वेळेवर जर पाहिजे असल्या तर त्या दिसत नाही, खूप शोधाशोध करावी लागते. कधी आपल्याला जर कुठल्या ड्रेसवरची मॅचिंग क्लिप हवी असेल तर वेळेवर दिसत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, एक हँगर घ्यायचं आणि त्या हँगरला अशा प्रकारे हेअर क्लिप्स लावून घ्यायच्या. या हँगरला तुम्ही सेफ्टी पिनसुद्धा लावून ठेवू शकता आणि वेळेवर जर आपल्याला कुठली हेअर क्लिप्स पाहिजे असेल तर ती पटकन दिसेल. या हेअर क्लिप्स शोधण्यात तुमचा गोंधळ होणार नाही. आता बघूया आपण आपली पुढची टिप्स. या ठिकाणी आपण आपल्या ज्या ओढणी आहे त्या घेतलेल्या आहे. एक ओढणी काढायची राहिली तर बाकीच्या ओढणीसुद्धा आलमारीतनं पटकन पडतात आणि कधी कधी या ओढणी आपल्याला वेळेवर दिसत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, एक हँगर घ्यायचं आणि या हँगरमध्ये आपल्याला आपल्या बांगड्या टाकायच्या आहे.
या बांगड्या मी मेटलच्या घेतलेल्या आहे. मी यामध्ये बांगड्या टाकून घेतलेल्या आहे. आता जी आपली ओढणी आहे ती मी या बांगडीमध्ये घालत आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व जे आपल्या ओढणी आहे ती यामध्ये घालून ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला वेळेवर जर कुठली ओढणी किंवा दुपट्टा आपला पाहिजे असला तर आपण तो पटकन काढू शकतो, आपला गोंधळ होणार नाही. अशा प्रकारे हे हँगर कुठेही अटकून ठेवू शकता, त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीसाठी तुमचा गोंधळ होणार नाही. माझ्या जर आजच्या टिप्स आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.